अमृत योजनेमध्ये सत्तावन्न लाखांचा घोटाळा झाल्याचा आरोप आहे. उच्च न्यायालयामध्ये माजी मुख्यमंत्र्यांविरोधात शपथपत्र दाखल करण्यात आलंय. सचिव सुजाता सौनिक यांनी हे शपथपत्र दाखल केलंय. अमृत योजनेत भ्रष्टाचार झाल्याची याचिका कोर्टामध्ये दाखल होती. भ्रष्टाचाराला कोण जबाबदार असा सवाल कोर्टानं उपस्थित केलाय आणि त्यावेळी मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी Eknath Shinde च्या नावानं शपथपत्र दिल्याची माहिती विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे.
या राज्याच्या मुख्य सचिवांनी अमृत योजनेच्या संदर्भात यवतमाळच्या एक हायकोर्टामध्ये एफिडेव्हिट दिला आहे हायकोर्टात, आणि ते एफिडेव्हिटमध्ये कोर्टाने विचारलं की इथे जो काही गैरप्रकार झाला आहे, हा काही प्रकार झालेला आहे, याला जबाबदार कोण? तर त्या सुजाता सैनिक सौनिक मॅडमनी माजी मुख्यमंत्री Eknath Shinde च्या नावाने एफिडेव्हिट दिलं. कदाचित तुम्हाला माहीत नसेल, आता ते काही आम्ही तिथे बोलणार होतो पण तुम्ही विचारलात म्हणून इथे पण बोलून टाकतो. तर हे जर असं चालू असेल तर Maharashtra कुठल्या दिशेनं जात आहेत आणि सत्ताधाऱ्यांची दिशा तोंडं किती दिशेनं जात आहेत हे या ठिकाणी दिसेल.
अमृत योजना मंजूर करण्याकरता प्रस्ताव हा नगरपालिका क्षेत्रातून येत असतो आणि त्याची छाननी ही टेक्निकल लोक करतात. त्याची मंजुरी, त्याची ई पी सी जी होते ती अधिकाऱ्यांच्या भरोश्यावर होते आणि अधिकारी त्याला मंजुरी देत असतात. मंत्री काय त्याला मंजुरी देत नाही. मंत्री मंत्र्यांचं काम फक्त ते काम होतंय की नाही, मंजूर झालंय की नाही एवढं बघण्याचं आहे. त्यामुळे कोणी काही आरोप करत असेल तर मला वाटतं ते आता काही करून बदनाम करावं एवढाच त्यांचं काम चालू आहे.
मेन सेक्रेटरींनी ते नाव घेतलं असेल तर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर शिंदे साहेबांनी तिथं पुढाकार घेऊन नैतिकता दाखवत राजीनामा सुद्धा तिथं दिला गेला पाहिजे. पण मला असं वाटतं की याच्यामध्ये राजकारण आहे का हे सुद्धा बघण्याची जरूरत आहे, कारण का आम्ही जे मुद्दे दिले ते हजारो कोटी रुपयाचे आहेत, त्याच्या त्याच्या बाबतीत मात्र हे सरकार कुठं खोलात जात नाही आणि जात असताना फक्त शिंदे साहेबांच्या विषयामध्येच जातं. त्यामुळे आमचं मत आहे की जे जे कोणी कारणीभूत आहेत ज्या कुठल्या भ्रष्टाचाराला, ते कॉ राष्ट्रवादी Congress चे असो, शिंदे साहेबांच्या पक्षाचे असो, नाहीतर तुमचे बी जे पीचे असो, सगळ्या विषयामध्ये खोलात जाण्याची त्या ठिकाणी जरूरत आहे.